मिळवणारच असे ठणकावून सांगणारे लोकमान्य टिळक. त्यांच्या जीवनातील मी एक प्रसंग सांगणार आहे. माझे नाव श्रावणी धनाजी टेकवडे. एकदा टिळकांच्या वर्गात मधली सुट्टी झाली. मधल्या सुट्टीत काही मुलांनी भुईमुगाच्या शेंगा खायला आणल्या होत्या. त्या मुलांनी आपल्या मित्रांमध्ये त्या वाटून खाल्ल्या.
हॅलो.
टिळकांनी एकही शेंग खाल्ली नव्हती.
कोण?
ह्या मुलांनी शेंगा काढल्या की वाटेत ते टरफले टाकली.
बोला की. काय म्हणताय?
मधली सुट्टी संपल्यावर पुढच्या तासाला गुरुजी वर्गात आले.
गाडी मग आठशे गाडी गाडी बदलता येत
वर्गात झालेला कचरा पाहून ते संतापले. कोणी शेंगा खाल्ल्या हे विचारले. अशा वेळेस सगळे पाळतात त्या परंपरेनुसार सगळे गप्प राहिले.
काय आप आपल्या समी आहेत का?
गुरुजींना हे अपेक्षितच होतं.
किती आहे तिथं?
त्यांनी शिक्षा सुनावली. ठीक आहे, कोणी शेंगा खाल्ल्या हे सांगणार नसाल तर त्या उचला.
होय. नाही नाही, भरली तिथं गाडी.
ताबडतोब कामाला लागली. मुले कामाला लागली.
हा बरोबर.
टिळक मात्र आपल्या जागेवर शांत बसून राहिले.
हां, चालेल चालेल, हां.
गुरुजी ते का सफाई करत नाहीत याचा जाब विचारले.
बरं बरं.
टिळक म्हणाले, गुरुजी, मी शेंगा खाल्ल्या नाहीत आणि कचराही केला नाही, त्यामुळे मी टरफले उचलणार नाही. असं होय? मग मी मगाशी विचारलं तेव्हा बरं शांत बसलास. गुरुजी, मी शांत राहिलो, पण मी एवढं मात्र खरं सांगतो, मी शेंगा खाल्ल्या नाहीत. वा रे वा, कोणी शेंगा खाल्ल्या हे सांगणार नाहीस, मी सर्वांना दिलेली शिक्षा पाळणार नाहीस. एकतर कोणी शेंगा खाल्ल्या हे सांग, नाहीतर दप्तर घेऊन निघून जा.
हॅलो. ती दहा टायरला फोन,
टिळकांनी आपले दप्तर आवरले आणि वर्गाबाहेर गेले.
दहा टायरला, दहा टायर.
त्यांनी आपल्या मित्रांची छाडीही केली नाही आणि न केलेल्या चुकीची शिक्षाही भोगली नाही.
तिथं फोन करत हां. ते आले.
धन्यवाद.
ते.